ईची मात्रा, रला ईची मात्रा री. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ईची मात्रा. आपण मराठीमध्ये ईच्या मात्रेला वेलांटी म्हणतात, पण आपण ईची मात्रा असे म्हणूनच वाचन करणार आहोत. चला मग आपण सुरू करूया. कला ईची मात्रा की, खला ईची मात्रा खी, गला ईची मात्रा गी, घला ईची मात्रा घी, चला ईची मात्रा ची, छला ईची मात्रा छी, जला ईची मात्रा जी, झला ईची मात्रा झी, त्रला ईची मात्रा त्री, टला ईची मात्रा टी, ठला ईची मात्रा ठी, डला ईची मात्रा डी, ढला ईची मात्रा ढी, नला ईची मात्रा नी, तला ईची मात्रा ती, थला ईची मात्रा थी, दला ईची मात्रा दी, धला ईची मात्रा धी, नला ईची मात्रा नी, पला ईची मात्रा पी, फला ईची मात्रा फी, बला ईची मात्रा बी, भला ईची मात्रा भी, मला ईची मात्रा मी, यला ईची मात्रा ई, रला ईची मात्रा री, लला ईची मात्रा ली, वला ईची मात्रा वी, शला ईची मात्रा शी, शला ईची मात्रा शी, सला ईची मात्रा सी, हला ईची मात्रा ही, ळला ईची मात्रा ळी, क्षला ईची मात्रा क्षी, ज्ञला ईची मात्रा ज्ञी, श्रला ईची मात्रा श्री.